नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरासाठी काही सोपे आणि कारगर तोडगे, हे तोडगे करा, तुमच्या घरात नक्की तुम्हाला लाभ होईल. मित्रांनो, आपल्या घरामध्ये वायव्य दिशेला राधा कृष्ण किंवा लक्ष्मीचा फोटो लावावा. घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालावी. मित्रांनो, रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवा पुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. मित्रांनो, बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत, दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्ज फेड करावी व शुक्रवारी कर्ज फेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे किंवा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. मित्रांनो, संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. मित्रांनो, सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. मित्रांनो, दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. मित्रांनो, पैशा संबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास किंवा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे आपल्याला यश मिळते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही एकट्या व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, याने धन लाभ होतो. मित्रांनो, लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभव सिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना याचा अनुभव आला आहे, तुम्हीही नक्की करू शकता. तर मित्रांनो, हे होते काही सोपे तोडगे, याचा लाभ तुम्हालाही होईल. नक्की हे सोपे तोडगे करा.